Friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. आज मी ब्लॉग स्टार्ट केले, संध्याकाळ झाले आणि मला वाटतं सात वाजलेत आणि आत्ता मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर आम्ही चाललो आहे माझ्या ज्या नंदुबाई इथे इथे आहेत आमच्याच कॉम्प्लेक्समध्ये, त्यांच्या घरी सईचं बोरनाण आहे. ते बोरनाण करण्यासाठी निशांग निधी सोबत चाललेत. तर मग बोरनाणला आम्ही काय काय मजा मस्ती करतोय ते तुमच्याशी शेअर करते. ऑब्विसली आज संडे आहे, सो आता ब्लॉग स्टार्ट केला. सकाळपासून ब्लॉग वगैरे बनवायचे बनवलं नाही कारण थोडीशी बिझी होते म्हणून, आणि आता ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. निशांग इकडे तुझी कपडे दाखव जर. निशांगनी कपडे किती छान घातलेत. वाव, कसा इकडे इकडे इथे उजेडला, इथे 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 ना छान आहे. कुठला ड्रेस आहे? आम्ही ह्या जुडिओमधून आणलेला आहे आणि किती सुंदर दिसतोय. आणि निशांग बाय करतोय हा तुम्हाला. <laughs> कसं कसं परत परत बहीण भाऊ ग्रे मध्ये आहेत. कसं <laughs> आणि हा मस्त वाटतो ड्रेस, मला आवडला. चलो let's go.
तर आम्ही सईच्या घरी आलेलो आहे आणि सईच्या मम्मीने मस्त अशी तयारी केलेली आहे बोरणांची. आणि बोरणांसाठी सईच्या मोठ्या बहिणीचे म्हणजे आमच्या समूचे मैत्रिणी पण आल्या होत्या. आणि बोरणांसाठी सई मस्त तयार झालेली आहे, मस्त डेकोरेशन केलेले. ताईनी जे हलव्याचे दागिने आहेत ते घरी बनवले होते, त्यामुळे खूप सुंदर तयारी केली होती. सो आता पटापटा बोरणान करायला सुरुवात करूया. काही केलं तरी सई जे बोरणासाठी हलव्याचे दागिने बनवले होते ते बांधून घ्यायला तयार नव्हते. आम्ही बांधत होतो ती सोडत होते, आम्ही बांधत होते ती सोडत होते. आजकाल लहान मुलं ना इतके आगाऊ झालेत, त्यांना काही करून घ्यायचं नसतं. बघा म्हणजे वर्ष दोन वर्षाची मुलं त्यांना त्यांच्याच मर्जीने जे काय करायचं असतं ते करायचं असतं. आमचं ते काहीच ऐकत नाहीत. ते म्हणजे शांत बसणे हा तर प्रकार लांबची गोष्ट आहे. आणि राहिली गोष्ट बड्डेच्या वेळेला पण बघा, पहिल्या बड्डे असतो त्यावेळेला मुलं किती सतवतात. <laughs> आणि इकडे सईनं अजिबात तिच्या मम्मीने जे काय बनवले ते अजिबात बांधून घ्यायला तयार नव्हती. आता कसं बसं बांधलं आणि बोरणाला सुरुवात केली.
ते हे टाका, हरभरा टाका.
हे काढू?
हा, ते काढून टाका. बोर टाका.
आई तुम्हारा भी फोटो. उसको क्या टेस्ट आ रहा है देखो मुंह में.
नहीं, मुझे लगता है वो थोड़ी सी टूटा फूटा होगा, वो मीठा मीठा लग रहा है, इसके लिए वो चुप बैठी है. हाँ.
नहीं नहीं, समीरा मत ले, मत ले समीरा, मत ले.
वो हाथ पे लगा है उसके, देखो.
समीरा, मत ले, मत ले.
टेस्टी लग रहा है वो.
हाँ, कुछ तो जाता होगा मुंह में.
हे अ, मिरंडा वगैरे हे असे कधीच टेस्ट केलेली नसते, पण ह्या पोरांना त्याची टेस्ट एवढी आवडते, कलरवरूनच कळतं की हे आपल्याला प्यायला पाहिजे. आमच्यात ना कधीच त्याने पिलेलं नव्हतं, पण ती बॉटली बघून त्या बाटलीच्या मागे फिरत होता नुसता. मी तर विचार करते, ह्यांना या पोरांना दूध बाटली भर दिलं नाही पिणार, पण ते बरोबर कळतं.
अच्छा, उसको बिस्किट चाहिए, दे दो ना एक.
बिस्किट द्या ना, द्या.
हळूहळू टाका, डोळ्याला लागेल.
बिस्किट नको, बिस्किट हातात द्या म्हणजे अ, मुलांना.
अ, ही अ,
आता ह्या पोरांना कसं इथे बसूया काय?
हा, पुढे बसा.
हा, म्हणजे तुम्ही जिंकायचं हा हे सगळं मी जे
आणि हातात हातात घ्यायचं.
हातामध्ये घ्यायचं सगळ्यांनी, हा?
हातात घ्यायचं.
या इथे, इथे.
आणि ज्याला जेवढे जास्त मिळतील त्यांनी सगळ्यांनी खायचे.
ए, ते डिश घ्या हातात. ते रिकाम्या डिश घ्या हातात.
जो वो है ना, वो सब उसके उ- अ, ऐसे सिर पे डालेंगे.
अच्छा.
अ, और वो बच्चे झेलेंगे उसको.
अरू इथे ये तू पण, अरू ये तू.
जास्त जे चॉकलेट मिळणार त्याला एक्स्ट्रा एक चॉकलेट मिळणार हा.
हा, इथे बस. अरे तू पण. हा, अरू ये तू पण. या जरा. आले सगळे?
आप वीडियो करते हो?
हाँ, यूट्यूब पे डालती हूँ मैं. ए, ही हिचं नाव प्रि अ, रिनिशा. हा, पुढे बाळाजवळ जावा.
इथे कोणतरी आहे, इथे इथे कोणतरी.
निधी, सरक मा तिकडे हा.
दीदी जाऊ का सगळं?
हा, ते घालून फोटो काढूया.
असू दे, असू दे.
डोळ्याला लागेल तिच्या.
हे ना? असे टाकू?
हळूहळू टाका.
पण डोळ्यावरती हात पकडावा लागेल ना?
नाही, काय नाही पण.
समिता हात चिडली ती, चिडली डोळा हात ठेवल्यावर. हे असं नाही, तुम्ही खाली खाली.
तुम्ही खाली उचला, खाली पडलेलं उचलायचं.
ते खाली उचलायचं, ते खाली पडलेलं उचला.
तुझं डोकं असं कर.
याच्यावर इथे पडलेलं
वन ही आणि दादा, हा दोन्ही हाताने असे सोडा धार.
इकडे वा, तुम्ही सांगतो मी इथे.
हा दोन्ही हाताने उचला.
हा असं.
अरे अरे बाळाच्या डोक्यावर काय
अगं ते डोळ्याला लागलं.
दे.
अगं समिता, हात खराब करू नको.
निधी निधी खाली काय खाली.
असं हात.
निधी, खाली पडलेलं घ्यायचंय.
ते करतोय ना.
नाही बोलत. झाला.
हा, आता आता घ्या, आता घ्या.
बस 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 बस, रडणार ते.
अ.
माझं भरलं.
वा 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 वा, छान छान झालं.
वा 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 वा, जा बरं.
झालं.
समिता, अनिता, अनिता,
थोड़ा ऐसे उसको ऊपर ऐसे करो ना.
मला तर दोन दोन भेटले.
ऐसे ऐसे.
मला झालं, मला एक अजून भेटली.
थांबा थांबा.
मला भरलं.
काय ते?
काय झालं ग?
इकडे बघ, इकडे बघ साई, पिलू, हाय.
आई.
पप्पा नाही आले बघायला?
पप्पा नाही येत.
पप्पा इलेक्शनला वसईच्या.
हो, कधी गेले?
हा, आता गेले सहा वाजता.
हा, ते संध्याकाळी बघितलं त्यांना.
सगळे आणून दिलं आणि पटपट गेले. वेळ झाला त्यांना, ते लोक येऊन थांबलेले ना सगळे.
इलेक्शन त्यांना तिकडे वसईला.
ए, वसईच्या. थांबा हा, अरे.
ले लेता ना जे जो है ते चलो बच्चे ले लो.
इलेक्शन ना म्हणजे ते
नाही नाही, तुम्ही करा.
नाही नाही.
आया, भक्तीला किती मिळाले चॉकलेट?
मलाच नाही माहिती मला किती.
हे निधी, काय चाललंय?
काय करते ग? तिथे नाही काढायचं, तिथे नाही काढायचं.
चॉकलेट खाऊन घ्यायचे सगळे.
चार.
निधी, बाकीचं घेऊन येते.
ते पण आपलंच आहे. ठेव त्याच्यात. त्याच्यात
अरे वा वा, चॉकलेट चॉकलेट चॉकलेट. किती चॉकलेट आहेत बघूया.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
दहा आहेत, दहा.
वा वा.
चार.
ओ आमचा बाय, गुड गर्ल, बाय. ये.
उसळायला लागला तर सगळे चालले.
चला, बाय.
मी अजून आणले मोठ्याचे.
आणलाय.
खाली जा, खाली जा, जा.
तर मंडळी, रात्री बारा वाजेपर्यंत आमच्याकडे ही अशी धमाल मस्ती तर चालूच असते. निशांक आणि निधी एकदा मस्ती करायला लागले की झोपायचं अजिबात नाव घेत नाही आहेत. त्यामुळे त्यांची ती मस्ती जे काय चालू असतं ते चालू असतं, त्यांना आम्ही अडवत नाही. जे करायचं ते करा, ज्यावेळेला थकून झोपाल तेव्हा झोपा. आताही तो त्याचा व्हिडिओ बघतोय आणि हसायला लागलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.